लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहेत. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये देण्याचा निर्णय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तसा निर्णय होणार असल्याचं महिला आणि बालविकास
मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण लाभ आहे, DBT आहे, ते आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे तिच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, 2100 रुपये दिले जाणार की 1500 रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की 1500 सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा 3000 ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत.
जास्तीत जास्त महिलांपर्यंत Ladki bahin योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत. नाही, साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जो आजचा हा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओच्या अंतर्गत संपूर्ण माहिती कळाली असेल. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. कारण आपण बघू शकतो की लाडक्या बहिणींना मागचा महिना जो होता त्याचा अजूनपर्यंत निधी जमा झालेला नव्हता. नोव्हेंबर महिन्याचे पैसे खात्यामध्ये कधी जमा होतील असा प्रश्न वेळोवेळी Ladki bahin ही करत होती आणि त्या प्रश्नांचे उत्तर आपण वेळोवेळी देत होते, परंतु अद्यापही त्यांच्या खात्यावरती ती रक्कम जमा झाली नव्हती. फायनली आता जी निवडणूक आहे ती संपण्याच्या मुदतीवर आलेली होती, परंतु 4 तारखेला लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळत होता, परंतु तो मिळालेला नाही आहे. त्याचे कारण म्हणजे 20 तारखेला अजून एक निवडणूक होणार आहे, त्यामुळे हे पैसे आहेत ते अडकवण्यात आलेले होते. परंतु आता नोव्हेंबर महिना संपला, परंतु त्याचे पैसे जमा झाले नाही, म्हणून आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जो हप्ता असणार आहे तो एकत्रित देण्याचे सरकारने नियोजले आहे. आपण NDTV Marathi असो किंवा कुठलेही न्यूज चॅनल असो त्यावरती ही माहिती बघितली असेल. 2 महिन्यांचा एकत्रित लाभ म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचे 1500 आणि डिसेंबर महिन्याचे 1500 आहे, त्याची जी रक्कम आहे ते एकत्रितरित्या प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जात आहे. ज्या बहिणी ज्यांनी kyc केली असेल त्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे, ज्यांनी kyc अजूनपर्यंत केलेली नसेल त्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. kyc करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत ही देण्यात आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर kyc करणे हे तुमचं काम आहे. लवकरात लवकर kyc करून घ्या, जेणेकरून पुढच्या नवीन वर्षाचा जो 2100 रुपयाचा हप्ता आहे त्याबद्दलचा जो आता निर्णय झालेला आहे तो हप्ता तुम्हाला मिळणार आहे. ज्या बहिणी याची kyc करणार नाही किंवा ज्या अपात्र ठरतील त्यांना या योजनेमधून कायमचे बाद करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांना जो हप्ते आहेत ते कायमचे आता त्यांचे बंद होणार आहे. त्यामुळे kyc करून घ्या, केलेली नसेल तर आता वेळ आहे तर kyc करण्याची वेबसाईट जी आहे ती चांगल्या प्रकारे चालत आहे, त्यामुळे kyc करणे प्रत्येकासाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. राहिला प्रश्न तुमच्या जो खात्यामध्ये पैसे टाकण्याचा सरकारने ते नियोजले होते आणि आता ते पैसे जमा होण्यास तुमच्या खात्यावरती सुरुवात झालेली आहे. शुक्रवारपर्यंत जे लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये पैसे आहेत ते प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळणार आहे. कालपासूनच ज्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली होती, आता सोमवारपासून तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ते मिळायला देखील प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे.